बाळ झाल्यानंतर खूप बायकांच्या आयुष्यात बदल होतो.
हं. हो.
एक काय म्हणतात त्याला, बाई म्हणून सुद्धा, एक अभिनेत्री असेल तर अभिनेत्री, singer असेल singer, गाणारी असेल, म्हणजे कोणी तुझ्या इंडस्ट्रीमध्ये असेल, एक तुला एक गायिका म्हणून काय वाटतं?
हो.
आणि बऱ्याच बायकांना पोस्ट प्रेग्नन्सी डिप्रेशनमध्ये पण जातात, तर ही फेज तू कशी?
हो. हे बघ, ती अटळ असते मला असं वाटतं. एकतर त्याच्या आधी आपण बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या असतात, इंटरव्ह्यूज ऐकलेले असतात, वाचलेल्या असतात. पण त्या गोष्टी जेव्हा ॲक्च्युअल तुमच्याबरोबर होतात, अर्थात हे वर्किंग वुमन्स बरोबर जास्ती होतं असं मला वाटतं. जेव्हा मी माझ्या आईला सांगितलं तर आई म्हणली, असं पण असतं? त्यांना माहितीच नाही आहे, त्यांना ही टर्मच माहिती नव्हती. ती म्हणली, नाही बाई, मला असं काही नाही झालं. एकतर पूर्वी ना असं होतं की खूप कमी वयात मुली आई व्हायच्या किंवा आई होणं हा एक काय म्हणतो, एक जीवनाचा भाग आहे, इतकं ते नॅचरल होतं.
हां.
पण आत्ताच्या आपल्या करिअरिस्टिक मुलींना तो निर्णयापर्यंत येण्याच्या आधीही बऱ्याच आपण गोष्टींमधनं जातो, विचार करतो, मग अनेक विचारांती आपलं हे ठरतं की नाही आता finally I am ready, I am prepared. पण जेव्हा ती ॲक्च्युअल गोष्ट होते, घडते, त्यानंतर तुमचा करिअरशी नसलेला टच म्हणा किंवा तुमचं फ्रेंड सर्कलला न भेटणं, तुमचं ते एक तर सगळ्यात मोठा ह्याचा एकच गोष्ट आहे ज्याच्यामुळे तुमचं मानसिक संतुलन थोडंसं ढळतं, ते म्हणजे तुम्हाला झोप नाही मिळत त्या काळात. ती एकच गोष्ट असते ज्याच्यामुळे हे सगळं होत असावं असं मला वाटतं. कारण मला आठवतंय मी जवळजवळ जितका काळ मी शार्वीला फीड करत होते, मी 1.75 वर्ष झोपले नव्हते घरी. त्याचा मला जास्ती त्रास झाला, कारण झोप हा किती महत्वाचा भाग आहे आपल्या जीवनातला हे मला तेव्हा जाणवलं. त्याच्या आधी आपण झोपेला खूप लाईटली घेतो किंवा मी खूपच इझी आहे झोपेच्या बाबतीत, म्हणजे मला कधीच कष्ट नाही पडले, त्यामुळे मला त्याचं महत्त्व नव्हतं.
हं.
पण जेव्हा झोप मिळत नाहीये तेव्हा लक्षात आलं की अरे बापरे, आता त्यामुळे मला खूप त्रास होतोय, त्याच्यामुळे माझ्या बॉडीमध्ये खूप चेंजेस होत आहेत. म्हणजे तरीही माझा निर्णय होता की नाही मला काम करायचंय, कारण जर मी काम केलं तर मी जास्ती आनंदी राहणार होते. हा प्रत्येकाचा चॉईस आहे अर्थात, मी हे म्हणत नाही की काम केलं म्हणजेच तुम्ही काहीतरी मोठं केलं आयुष्यात आणि नाही केलं तर असं काही नाही, ज्याचा त्याचा चॉईस आहे. अनेक अशा मैत्रिणी आहेत माझ्या ज्यांना बाय चॉईस 2-3 वर्ष काम नसतं करायचं, त्या म्हणतात नाही आम्हाला हे एन्जॉय करायचं, fine, whatever works for you. पण माझ्यासाठी हे वर्क होणार होतं की मला काम करायचं होतं. सो मी लिटरली, मला आठवतंय पहिलं रेकॉर्डिंग केलं मी 17 दिवसाची शार्वी असताना. सो आणि माझं असं होतं की मला दोन्ही एन्जॉय करायचं आहे, मला आईपणही एन्जॉय करायचं आहे, मला तिला फीडही करायचं आहे. मी कधीच असा फोर्स केला नाही की मी तिला बॉटलच देईन, मला काम करायचं आहे मग मी हिला बॉटल देऊन जाईन, तर नाही. मी दोन्ही गोष्टी केल्या. जे मी अगेन आईनी माझ्यासाठी जे केलं की आई मला सगळीकडे घेऊन जायची, तसं मी तिला घेऊन जायचे.
माझे दौरे असतील, अर्थात मी काही खूप लांबचे दौरे त्या काळात केले नाही. पहिलं 1.5 वर्ष मी पुण्याजवळचेच किंवा सातारा, सांगली, कोल्हापूर ह्याच भागांमध्ये गेले किंवा दिल्लीला अवॉर्ड घ्यायला गेले. तर मी ते खूप छान एन्जॉय केलं आणि समहाऊ मी बॅलन्स केलं. पण येस, त्या डिप्रेशनचा मी एक हे होते का, तर मी होते आणि एका मोठ्या काळासाठी होते. म्हणजे जवळजवळ मला वर्षभर त्रास झाला. म्हणजे विनाकारण रडू यायचं, विनाकारण असं वाटायचं की आता आपल्या आयुष्यात काहीच उरलं नाही, असं वाटायचं की आपलं आयुष्य बदललंय, निरर्थक झालंय किंवा आता आपण कोणासाठी इम्पॉर्टंट नाही. तर असं काहीच नसायचं आणि आजूबाजूचं सगळंच त्यांच्या जागी व्यवस्थित होतं, पण ते आपल्या मनातलेच किंवा ते हॉर्मोनली काय केमिकल लोचा काय होतो तो मला माहीत नाही, पण तुम्ही त्यातनं जाता.
कोणी नाही.
पण अर्थातच ह्या सगळ्यातनं बाहेर पडायला मला सगळ्यात मदत केली योग साधना. म्हणजे एकतर मी अख्खी प्रेग्नन्सी 9ही महिने मी योगासनं केली, अर्थात डॉक्टरांच्या सल्ल्याने केली, पण त्यातनं मला रिकव्हरी माझी खूप इझी गेली. म्हणजे त्यानंतर मला स्वतः म्हणजे काय म्हणतो शरीराकडे मी अगदी जागरूकतेने लक्ष दिलं, कारण आपण ह्या क्षेत्रात असल्यामुळे आपण बरेचदा हेळसांड होते, आपण कसेही ह्याच्या आधी दौरे केलेले असतात, तर ते सगळं कुठेतरी ह्या काळात लक्षात येतं की अरे बापरे, आपल्याला आता अवघड जात आहे हे डील करणं. मग तेव्हा मी अर्थातच सरेंडर झाले योगाला आणि त्यातनं मी सुखरूपपणे बाहेर पडले.